नेमून हा आमच्यावर लादलेला आहे.
आम्ही त्याला विरोध केला होता, हे तुम्हाला माहिती आहे का? ST कामगार सेना म्हणून ते कॉलेजमधले विद्यार्थी आणून केलं, त्यांना काय कळतंय?
नाही साहेब. हो, बरोबर बरोबर
आमचं हे म्हणणं होतं. बाकी इतर संघटनांनी कोणी नाही विरोध केला.
बरोबर.
का नाही केला? आम्ही अमान्यता प्राप्त असून सुद्धा आम्ही विरोध केला.
आम्ही तर केलं साहेब,
आता सरकार आहे, आम्ही सरकारच्या माध्यमातून सगळी कामं करून घेतो. आतापर्यंत तुम्ही बघितलं असेल किती कामं केली गेली 20-25 वर्षात.
बघतोय साहेब, बघतोय, आम्ही मान्य करतोय साहेब.
गेले 20-25 वर्षात जी कामं झाली नाहीत ती केली.
हो साहेब,
जी तुमच्या डोक्यात नाही आली, माझ्या डोक्यात नाही आली किंवा मान्यता प्राप्तच्या डोक्यात नाही आली, अशी कामं साहेबांनी करून दिली.
बरोबर, मान्य साहेब आम्हाला.
फक्त कधी कधी की आम्ही फक्त आमचं बोललो की साहेब असं असं इतक्या वर्षापासून आमच्या लोकांना हे नाही मिळत, ते नाही मिळत, असं नाही होत, तसं नाही होत. केलं ना साहेबांनी, सगळं केलं, न मागता भरपूरशा गोष्टी दिल्या.
हो साहेब, हो बरोबर.
हे पण मांडू आपण. पण केव्हा मांडता येईल मला? माझ्याशी ऑफिशियल मिटिंग होईल तेव्हा मी मांडू शकतो. आम्ही दापोडीसाठी जबरदस्ती करून ते थांबवलं होतं मागच्या वेळेस. तेव्हा पण संदीप शिंदे माझ्याकडे आले होते. म्हणजे ठीक आहे, कामगारांसाठी आपण एकत्र करू, पण पुढे त्यांच्याकडनं असं सकारात्मक कुठचंच पाऊल नाही.
आमच्या
TRP बाबतीत बोलले असते तर आपण आलो असतो एकत्र.
एकच म्हणणं, आम्हाला इन्सेंटिव्ह बंद करा, आम्हाला इन्सेंटिव्ह बंद करा, आम्हाला पैसा नको, आम्हाला आमचा जो वेळ आहे 3 तास
आता कसं आहे साहेब, प्रत्येक डिव्हिजनची केसिंग जी आहे
ठीक आहे ना, तुमचं म्हणणं बरोबर आहे,
17 मिनिटं ते द्या, म्हणजे आम्हाला जीवनदान मिळेल साहेब.
वेळ वाचत नाही. हा, जीवन.
तुमचं म्हणणं बरोबर आहे. काय करतात लोक आजही एवढा सगळा अत्याचार, एवढं हे सहन करून तिकडेच राहिलेत, त्यांना सोडतायत का?
नाही साहेब, सोडून
नाही, आता नाही साहेब, आम्ही ते कार्यकारिणी केलेली नाही.
हा
आम्ही समोर बोलतो साहेब, आम्ही 4 लोकांमध्ये बोलतो.
आमच्याकडे कोणत्या कोणत्या संघटनेची कार्यकारिणी नाही आहे.
मी मान्यताप्राप्त संघटनेचा सचिव आहे, यांना सगळ्यांना माहिती, दादा आमचे नातेवाईक आहे, राजू भाऊ पण माझा मित्र आहे. आम्ही कार्यकारिणी होऊ दिली नाही साहेब, आम्ही एकही पावती फाडलेली नाही.
पावत्या पण नाही पाडल्या, पावत्या नाही पाडल्या साहेब.
आम्हाला एकच म्हणायचं, सगळ्या संघटनेला मिळून जो आम्हाला हे काम करून देईल, आम्ही त्याच्या पाठीशी. तोपर्यंत आम्ही कोणत्याही संघटना स्थापन करणार नाही आणि पावती
TRP युनिटमध्ये साहेब एकही पावती फाडली नाही आम्ही.
आणि मेन विषय काय आहे, कुठलेही.
फाडणार नाही.
आतापर्यंत आम्ही एकत्र येत होतो. कशासाठी येत होतो? कामगारांच्या एक कर्मचाऱ्यांसाठी भलं व्हावं, सगळं व्हावं म्हणून आम्ही एकत्र येत होतो.
कर्मचारी
सगळ्या करारात आम्ही त्यांची साथ दिली. हे काय करायचे, आमच्याशी एक बोलायचं आणि नंतर जाऊन फायनल वेगळं करायचं, मान्य करायचं. पवार साहेब बोलले ठीक आहे, 1 टक्का 1 टक्का 2 टक्का, असं आम्ही कधीच नाही बोललो. त्यामुळे काय प्रॉब्लेम होतो प्रत्येक वेळेस. म्हणून या वर्षी आम्ही ठरवलेलं की करणार तर आम्हीच करणार. त्याच्यात पण यांनी वेगळा ग्रुप केला. आम्ही म्हटलेलं तुम्ही संप करू नका, तरी पण संप केला. साहेब तेव्हा 2.57 आणि वरती अजून द्यायला तयार होते.
हो हो, अजून द्यायला पाहिजे.
1 वाजेपर्यंतची गोष्ट आहे. स्वतः उद्धव साहेब त्यात चर्चेत सहभागी होते.
एक घोषणा, महाराष्ट्र एसटी कामगार सेनेचा, महाराष्ट्र एसटी कामगार सेनेचा, महाराष्ट्र एसटी कामगार सेनेचा. धन्यवाद.